नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
बसमध्ये तरुणाच्या तोंडावरती एक महिला थुंकली आणि त्यानंतर त्या तरुणाने देखील त्या महिलेला चांगलाच इंगा दाखवला. हा व्हिडिओ बघून तुम्ही डोक्याला हात लावू शकता. बस किंवा ट्रेनमधले अनेक वादाचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, मात्र हा व्हिडिओ एका चालत्या बसमधला आहे. सीटवरनं भांडण सुरू आहे. यावेळी सुरुवातीला बाचाबाची झाली, हे भांडण नंतर हाणामारीमध्ये उतरलं. यावेळी दोघंही ऐकायला तयार नसतात. दरम्यान यावेळी तरुणी चक्क तरुणाच्या तोंडावर थुंकते. मग काय, तरुणाला देखील राग येतो आणि तो चक्क तिला बसमधून ढकलून देतो आणि तरुणी बसमधून खाली पडते. यावेळी इतर प्रवासी देखील घाबरलेले दिसतात. अगदी किरकोळ गोष्टीवरनं अशा पद्धतीचं भांडण होणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि त्यातूनच सार्वजनिक ठिकाणी असा हा राडा झालाय. Bureau report, news mall 18, Ahmednagar.